अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला अखंड आयुष्य मिळू दे असं स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला श- सुरुवात करते. बघा, उद्या मंगळवार सहा फेब्रुवारी आणि षटतिला एकादशी. ह्या ते एकादशीला खूप महत्त्व आहे आणि महिन्याच्या प्रत्येक एकादशीला काही ना काही महत्त्व आहे. प्रत्येक दिव म्हणजे हिंदू धर्मामध्ये प्रत्येक वाराला काही ना काही महत्त्व आहे. बघा, सोमवार हा भगवान शंकरांना, मंगळवार हा गणपतीला, माता लक्ष्मीला, बुधवार हा गणपतीला, गुरुवार हा दत्त महाराज स्वामी समर्थांना जसा समर्पित केला जातो तशी एकादशी जी आहे ही भगवान श्री हरी श्री विष्णूंना समर्पित केली जाते. आणि भगवान श्री हरी श्री विष्णूंची जिथे आपण सेवा करतो त्या घरात आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद ला राहतो आणि आपल्या घरामध्ये कधीच पैशाची कमी पडत नाही. मग आपल्या घरामध्ये सतत अडचणी असतात, दुःख असतं, कटकटी असतात, दारिद्र्य असतं, काही ना काही प्रॉब्लेम असतात, सतत भांडणं असतात, घरामध्ये प्रगती होत नाही, व्यवसाय वाढत नाही, नोकरी लागत नाही, मुलांच्या शिक्षणामध्ये अडथळे होतात आणि नोकरीमध्ये प्रमोशन न मिळाल्यामुळे, व्यवसायात वाढ न झाल्यामुळे आपल्या घरामध्ये पैशाची चणचण होऊन दरिद्रता येते आणि आपल्या घरामध्ये भांडणं होतात. हे जे सगळे दोष आहेत, हे दोष नष्ट करण्यासाठी आपल्याला उद्या षटतिला एकादशीला एक उपाय करायचा आहे. ह्या दिवशी स्नाना स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व आहे. दान करायचं आहे तिळाचं, खूप चांगलं आहे. तसंच स्नानसुद्धा तुम्ही तीर्थक्षेत्री नदीकाठी जाऊन करू शकता, त्यामुळे सुद्धा तुम्हाला भगवान श्री हरी श्री विष्णूंचा आशीर्वाद मिळतो. उद्या जास्तीत जास्त भगवान श्री हरी श्री विष्णूंची सेवा करायची. म्हणजे बघा, तुमच्या घरामध्ये भगवान श्री हरी श्री विष्णूंचा फोटो असेल तर त्या फोटोसमोर तुम्ही पिवळी मिठाईचा नैवेद्य दाखवा, तुपाचा नैवेद्य दाखवा किंवा तुम्ही तीळ अर्पण करा, तिळाचा नैवेद्य दाखवा. जर तुमच्याकडे भगवान श्री हरी श्री विष्णूंचा फोटो नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती घ्या, अभिषेक घाला, पाण्याने घाला, पंचामृतने घाला, दुधाने घाला, हळदीचं पाणी करून तुम्ही बाळकृष्णांना अभिषेक घाला आणि त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती म्हणजे भगवान श्री हरी श्री विष्णूंची मूर्ती स्वच्छ पुसायची, त्याला पिवळं चंदन लावा, हळद लावा, कुंकू लावा आणि त्यानंतर पिवळं फूल तुम्ही अर्पण करा, पिवळी मिठाई दाखवा, केळीचा नैवेद्य दाखवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, उद्या तिळाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे उद्या तिळाचा नैवेद्य तुम्ही भगवान श्री हरी श्री विष्णूंना दाखवायचा आहे. त्यामुळं तुमच्या घरामध्ये भगवान श्री हरी श्री विष्णूंचा आशीर्वाद राहील आणि तुमच्या घरामध्ये जे पैशाची अडचण आहे, कटकट आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे ते निघून जाईल. तर उद्या षटतिला एकादशीला तुम्हाला एक खूप महत्त्वाचा उपाय करायचा आहे, सेवा म्हणा उपाय म्हणा, हा हिंदू धर्मानुसार खूप महत्त्वाचा उपाय आहे. आणि हा उपाय जर तुम्ही उद्या केला तर तुमच्या घरातील दारिद्र्य निघून जाईल, दुःख निघून जाईल, अडचणी ज्या असतील त्या निघून जातील, कष्ट तुम्हाला करायला जास्त लागणार नाही. दुसरी गोष्ट, तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची कमी असेल, माता लक्ष्मी येत नसेल तर माता लक्ष्मीचा तुमच्यावरती आशीर्वाद राहील. तर बघा काय करायचं, उद्या पिंपळाच्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे. कारण पिंपळाचं झाड जे आहे ते भगवान श्रीहरी श्री विष्णूंना खूप प्रिय आहे आणि भगवान श्रीहरी श्री विष्णू हे साक्षात पिंपळाच्या झाडाखाल झाडामध्ये वास करत असतात. तर पिंपळाचं झाड हे अखंड शेकडो वर्ष राहील राहतं, ते कधीही लवकर संपत नाही. असं हे शेकडो वर्ष जगणारं पिंपळाचं झाड आहे. ह्या पिंपळाच्या झाडामध्ये तुम्हाला भगवान श्री हरी श्री विष्णूंचा वास आहे, तसंच पितृंचा सुद्धा वास आहे. त्यामुळं जर तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा केला तर तुम्हाला पितृंचा सुद्धा आशीर्वाद मिळेल. पितृदोष असल्यामुळे तुमच्या घरात ज्या अडचणी आहेत, कटकटी आहेत, भांडणं आहेत, लक्ष्मी टिकत नाही, पैसा येत नाही, तुमच्या घरामध्ये दारिद्र्यता आहे, भांडणं आहेत, मुलांची लग्न ठरत नाही आहेत, मुलांना नोकऱ्या लागत नाहीत, मुलं पास होत नाहीत, नवऱ्याचा व्यवसाय वाढत वाढत नाही, हे सगळं पितृदोषमुळे होत असतं. आणि म्हणून आपल्याला उद्या षटतिला एकादशीला श्री पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. बघा, आपण पिंपळाच्या झाडाची पूजा का करतो, तर पिंपळाच्या झाडाला उदंड आयुष्य लाभलेलं असतं आणि ते शेकडो वर्ष राहतं. आणि हे झाड पृथ्वीवर आंतरकाळ राहिल्यामुळे भगवान श्रीकृष्णांना या झाडाला आपले स्वरूप म्हटले आहे. आणि ह्या पिंपळाच्या मुळामध्ये भगवान श्री विष्णूंचा वास आहे, खोडामध्ये भगवान श्रीकृष्णांचा वास आहे आणि <clears throat> फांद्यामध्ये नारायणाचा वास आहे. तसं पानामध्ये आणि फांद्यामध्ये आपल्याला <clears throat> न, ना जे पा पानं असतात किंवा फांद्या असतात त्यामध्ये श्रीहरी देवदेवतांचा वास असतो. ह्या पिंपळाच्या झाडामध्ये ह्या सगळ्या देवतांचा वास असल्यामुळे आपल्याला ह्या देवा पिंपळाच्या झाडाची उद्या पूजा करायची. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्या, तांब्याचाच तांब्या असावा, स्टीलचा किंवा बाकी कुठला नाही, चांदीचा असेल तर उत्तम, नसेल तर तांब्याचा तांब्या एक तांब्या भरून घ्या. त्यामध्ये हळद टाका, पिवळं चंदन टाका, गंगाजल असेल तर गंगाजल टाका. त्यानंतर पांढरे तीळ, थोडे काळे तीळ टाकायचे आणि हे पाणी घेऊन तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली जायचं. पिंपळाच्या झाडाखाली जाताना एक कणकेचा दिवा करून घ्यायचं आणि त्या कणकेच्या दिव्यामध्ये दोन कापसाच्या वाती लाल करून घ्यायच्या किंवा कलाव्याचा दोरा जो तुम्हाला पूजेच्या दुकानात मिळतो तो जरी दोरा घेतला तरी त्याच्या दोन वाती करायचा आणि त्यामध्ये तिळाचं तेल टाकायचं, त्यामध्ये सुद्धा थोडे काळे तीळ आणि थोडे पांढरे तीळ टाकायचं आणि एका वाटीमध्ये तुम्ही तीळ नैवेद्याला घेऊन जायचं. हे सगळं साहित्य घेऊन तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली जायचं आणि तिथे गेल्यानंतर हे जे पाणी आहे ते गोल त्या झाडाच्या भोवती एक प्रदक्षिणा घालून ते पाणी पिंपळाच्या झाडाखाली गोल घालायचे. छोटं झाड असेल तर तुम्ही हाताने गोल त्या पिंपळाच्या झाडाला घालू शकता, पण शक्यतो जुनं झाड असावं. जर जुनं झाड नसेल तुमच्याकडे, छोटं झाड असेल तरी चालेल, तिची पूजा करू शकता. आणि त्यानंतर तुम्ही त्या झाडाच्या समोर जो दिवा नेलाय कणकेचा तिळाच्या तेलाचा, तो दिवा प्रज्वलित करायचा आणि भगवान श्री हरी श्री विष्णूंना तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती बोलायची, तुमचं दुःख सांगायचं. कारण सायंकाळी चार नंतर हा उपाय करायचा आहे. चार नंतर उद्या हा उपाय करत असताना संध्याकाळी माता लक्ष्मी सुद्धा भगवान श्री हरी श्री विष्णूंच्या तिथं असते, त्यामुळं तुम्ही संध्याकाळी चार नंतर हा उपाय करायचा. आणि हा उपाय करत असताना तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यानंतर भगवान श्री हरी श्री विष्णूंना प्रार्थना करायची, तुमची अडचण सांगायची आणि तुम्ही माता लक्ष्मीला सुद्धा प्रार्थना करायची, हे माता लक्ष्मी तुझं सदैव आमच्या घरामध्ये वास्तव्य असू दे, स्थिर राहा, भरपूर ये, अशी मनोकामना करायची. भगवान श्री हरी श्री विष्णूंना, पितृंना तुम्ही प्रार्थना करायची, तुमच्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्ही विनंती करायची आणि घरी निघून यायचं. येताना तुम्ही त्या झाडाखाली पडलेलं एक पिंपळाचं पान घेऊन यायचं. ते पिंपळाचं पान स्वच्छ धुवायचं आणि त्याच्यावरती पिवळ्या चंदननं तुम्ही <clears throat> त्याच्यावरती श्री विष्णू लिहायचं आणि हे पान लक्ष्मी माता किंवा विष्णूंच्या समोर ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे पान वाहत्या पाण्यामध्ये सोडायचं. तर हा असा पिंपळाच्या झाडाला उद्या छोटासा जे पाण्यात तीळ वगैरे अर्पण करायचा हा छोटासा उपाय हा करा. उपाय छोटा वाटतो पण अगदी उपाय खूप महत्त्वाचा आणि खूप फायदेशीर आहे. हा उपाय तुम्ही मनापासून करा, इच्छा ठेवून करा. कुठलीही सेवा उपाय करत असताना अगदी मनापासून करा. करू का नको, करू का नको असं करत करू नका, कारण आपण जे उपाय सेवा करत असतो ते मनापासून केले तर निश्चितच त्याचं फळ आपल्याला मिळेल आणि <clears throat> त्याचा फायदा आपल्याला होईल. कारण भगवान श्री हरी श्री विष्णूंची, माता लक्ष्मीची आणि पितरांची सेवा केलेली कधी वाया जाणार नाही. म्हणून षटतिला एकादशीला उद्याला हा उपाय तुम्ही नक्की करायचा आहे. मीही उद्या हा उपाय करणार आहे, कारण मलाही बऱ्याचदा प्रचिती आल्या. पिंपळाच्या झाडाची नेहमी तुम्ही पूजा करा, नेहमी तुम्ही त्याला पाणी घाला, हळदी कुंकू घाला, चंदन घाला, दिवा कणकेचा दिवा लावा, तुम्हाला अखंड आयुष्य मिळेल.
आणि <clears throat> त्याप्रमाणे तुम्हाला त्याचा आशीर्वाद मिळेल, पितृंचा दोष नष्ट होईल. हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ मित्रमैत्रीण, नातेवाईक, शेजारी, संबंधितांना सुद्धा शेअर करा. त्यांच्याही आयुष्यात काय अडचणी असतील तर त्या दूर होतील. दुसऱ्याचं चांगलं चिंतलं तर आपलं चांगलं होतं. जे ओटावर आहे चांगलं ते मनात चांगलं ठेवा, जे मनात चांगलं आहे ते ओटावर चांगलं ठेवा. तुमचं स्वामी समर्थच नेहमी चांगलं करतील. कुणाचंही वाईट चिंतू नका. माझा व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि ऑल बटनला क्लिक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.